नमस्कार, मी मंगल दादाराव सोनटक्के, हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे. जय श्रीराम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लघुजी. सर्व साधू संतांना व सर्व वरिष्ठ यांना नमन करते. मी प्रभाग क्रमांक 10 भुसारी कॉलनी कोथरूड येथून पुणे महानगरपालिका 2025-26 येथे लढवत आहे. माझं क मध्ये 5 क्रमांक आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाकडून मला ही उमेदवारी मिळालेली आहे. सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती. 2018 पासून आशाचं काम करत असताना मी महिलांसाठी प्रधानमंत्री मातृवंदना ही जवळजवळ 8000 लोकांपर्यंत या भागामध्ये पोहोचवलेली आहे. भागातच नाही तर पुणे जिल्ह्यात सुद्धा पोहोचवले गेलेली आहे. दुसरी गोष्ट, बालमृत्यू आणि माता मृत्यू, बाळांचं लसीकरण, तशाच सरकारी अनेक योजना ह्या लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. सर्व आरोग्यावरती, ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य असेल, महिलांचं आरोग्य असेल, याची जनजागृती, तसेच आपल्या इथं ज्येष्ठ नागरिकांना जवळ पडावं म्हणून आपला दवाखाना बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट हेही चालू करण्यासाठी मी भरपूर प्रयत्न केले आहे आणि तो चालू झालेला आहे आणि नागरिक त्याचा लाभ घेत आहे. हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे तसेच आनंद डिगे यांचे आचार विचार, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे विचार, माझ्या मार्गदर्शिका नीलमताई गोरे यांचे आशीर्वाद घेऊन एक पाऊल पुढे टाकत आहे. आता जे महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही खूप गाजलेली आहे आणि त्या योजनेसाठी मी या तळागाळातील महिलांना अक्षरशः अकाउंट काढून त्यांचे सर्वे करून फॉर्म भरून त्यांना तो लाभ मिळालेला आहे. तर या सर्व महिलांना, या सर्व बहिणींना माझी कळकळीची विनंती आहे की मला बहुमताने विजयी करा आणि मला संधी द्या तुमचं परत असं कार्य करण्याची.
शिक्षणातही खूप मदत करतात. त्यांची मुलगी एअर होस्टेस आहे. आमच्या समाजातील पहिली एअर होस्टेस म्हणून ती सुप्रसिद्ध आहे. तसं बघायला तर आमच्या समाजात जाणाऱ्या ताईंनी खूप प्रमाणात त्यांनी मदतही केली, त्यांनी शिक्षणही चांगल्या पद्धतीने दिलं, त्यांच्या मुलांनाही शिक्षण चांगलं दिलं आणि आम्हालाही आवर्जून सांगतात की मुलं शिकलीत, मुलगी शिकली तरच पुढे जाईल. मला स्वतःला दोन मुली आहेत, मला मला माझ्या मुलीचा, दोन मुलींचा मला सुद्धा अभिमान आहे. त्यांनी कधीही म्हटलं नाही दोन मुली म्हणजे तुझ्या राणी आहेत असं म्हणूनच मला कायम त्यांनी ओळख म्हणून दिलेली आहे. आणि ताई मंगल सोनटक्केचं मला खूप प्रमाणात अभिमानही वाटतो मला आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून कुठेतरी मुलांना शिक्षण देऊन माझ्या मुलींचाही मला अभिमान, कुठेतरी नाव गाजवायचं आहे. त्या पद्धतीने मला मंगलताई प्रोत्साहनही करतात.
मी धनंजय कांबळे, मी शास्त्रीनगर भागामध्ये राहतो आणि या ठिकाणी खूप दिवसापासून निवडणुकीची चर्चा चालू आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये माझ्या भागामध्ये, शास्त्रीनगर भागामध्ये एक अत्यंत म्हणजे साधारण घरामधल्या ताईंना उमेदवारी मिळालेली आहे आणि ती उमेदवारी ही शिवसेना पक्षाकडनं मिळालेली आहे. ही खूप मोठी बाब आहे आणि जो विश्वास ताईंवरती दिलेला आहे तो खूप चांगल्या पद्धतीने ते ताई काम करतील याचा मला तरी अनुभव आहे, कारण मी या भागामध्ये राहतो. कारण ताईंनी आत्तापर्यंत केलेली कामे म्हणजे छोट्या ना छोट्या गोष्टी असू देत, म्हणजे अगदी घरातले प्रश्न सोडवण्याचा असू देत किंवा घरातील जो चाळीमध्ये असणाऱ्या ड्रेनेज लाईन साफ करण्याच्या असू देत किंवा तिथल्या कचरा उचलण्याचा असू देत किंवा सार्वजनिक शौचालयामध्ये की जी घाण आहे किंवा महिलांसाठी जाण्यासाठी जी अडचण व्हायची की त्याचं स्वच्छतीकरण करण्याचं काम असू देत, तिथं महिलांना येता जाता जो त्रास व्हायचा की शौचालयाबाहेर लघुशंका करणे, याच्या संदर्भात काही गोष्टी ताईंनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना ह्याच्यामधनं सुटका केलेली आहे की येता जाता त्यांच्यावरती नजर पडू नये म्हणून ताईंनी त्या बाबतीत केलेलं आहे काम. त्याच्यानंतर बँक खाते काढणं असू देत, लाडक्या बहिणींचं पोस्टामध्ये खातं काढणं असू देत, या संदर्भात ताईंनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. कारण मी शास्त्रीनगर भागामध्ये गेली 20-25 वर्ष राहतोय, पण आजपर्यंत सामान्य कुटुंबातील एखाद्या भगिनीला की एखाद्या पक्षाकडनं उमेदवारी मिळणं ही खूप मोठी बाब आहे. आणि खरं तर ह्या सर्व मतदार बंधूंची मला असं वाटतं की सगळ्या मतदार बंधूंनी एक कुठंतरी विचार करून सामान्य कुटुंबातील ताईंना उमेदवारी मिळालेली आहे, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी या संपूर्ण शास्त्रीनगर भागातील या प्रभागातील मतदारांची आहे. आणि मी एवढंच सांगेल की ताईंचं खूप काम छान आहे. त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे या ठिकाणी एक दवाखाना नव्हता, कॉर्पोरेशनचा दवाखाना नव्हता, तो दवाखाना इथं उपलब्ध करून दिला, म्हणजे जेणेकरून जवळ पडेल आणि त्याचा लाभ इथल्या नागरिकांना मिळेल. या सगळ्या गोष्टींसाठी ताईंनी आशा वर्कर म्हणून खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. त्या स्वतःच्या फायद्यासाठी नाही की कुठंतरी समाजाला फायदा व्हावा यासाठी त्या कायम काम करत राहिल्यात. आणि आज